शेतकरी बांधवांनो नमस्कार. kharip हंगाम 2024 साठी पीक विमा काढण्यास सुरुवात झालेली आहे. मग हा जो पीक विमा आहे तो नेमकी कधीपासून काढण्यास सुरुवात झालेली आहे, पीक विमा काढण्याची अंतिम तारीख नेमकी काय आहे आणि पीक विमा संदर्भातील ज्या महत्त्वाच्या अपडेट्स आहेत, ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत याबद्दलची थोडक्यात माहिती आपण ह्या व्हिडिओद्वारे अगदी साध्या, सरळ आणि सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे या व्हिडिओला पाहत असताना मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, kharip हंगाम 2024 साठी पीक विमा भरण्याची सुरुवात ही 18 जून 2024 पासून सुरू झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने हा विमा शासनाच्या www.pmfby.government.in या पोर्टलद्वारे तुम्हाला काढता येऊ शकतो. आता तुम्हाला जर स्वतः ऑनलाईन पद्धतीने काढता येणे जर शक्य नसेल तर तुम्ही नजीकच्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये म्हणजे CSC सेंटरमध्ये जाऊन त्या ठिकाणूनही तुम्ही तुमचा पीक विमा काढू शकता. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना पीक विमा केवळ आणि केवळ 1 रुपयात काढता येणार आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना आपल्या अधिसूचित पिकांचा विमा भरण्यासाठी केवळ 1 रुपया भरावा लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पीक विमा भरण्याची अंतिम मुदत ही 15 जुलै 2024 ही असणार आहे. 15 जुलै 2024 ही शेवटची तारीख आहे. मित्रांनो, पीक विमा योजनेमध्ये 14 पिकांचा समावेश हा करण्यात आलेला आहे. त्यामध्ये भात, ज्वारी, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी, भुईमूग, तीळ, कारले, कांदा ही 14 पिके या विमा योजनेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. पीक विमा संदर्भातील ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्या देखील आपल्याला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. ते म्हणजे विमा योजनेत समाविष्ट पिके जसे भात म्हणजेच धान, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारले, कापूस व कांदा या 14 पिकांसाठी अधिसूचित क्षेत्रातील शेतकऱ्यांना भाग घेता येईल. अधिसूचित क्षेत्रात अधिसूचित पिके घेणारे, मग ते कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणारे शेतकरी जरी असतील त्या शेतकऱ्यांसह सर्व शेतकरी या योजनेत भाग घेण्यास पात्र आहेत. मित्रांनो, पीक कर्ज घेणाऱ्या आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांना योजनेतील सहभाग हा ऐच्छिक राहील. म्हणजे ज्यांनी पीक कर्ज काढलेले आहेत असे शेतकरी किंवा ज्यांनी पीक कर्ज घेतलेलं नाही असे बिगर कर्जदार शेतकरी या योजनेमध्ये त्यांच्या इच्छेनुसार सहभागी होऊ शकतील. कुठल्याही प्रकारचं कंपल्शन नाही. मित्रांनो, भाडेपट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा पोर्टलवर नोंदणीकृत भाडे करार अपलोड करणे आवश्यक आहे. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. जे शेतकरी भाडेपट्टीने शेती करत आहेत त्यांना नोंदणीकृत भाडे करार हा अपलोड करावा लागेल. मित्रांनो, शेतकऱ्याने लागवड केलेल्या पिकाची नोंद ई पीक पाहणीमध्ये करावी. आपल्या मालकीच्या नसलेल्या जमिनीवर विमा काढणे, उदाहरणार्थ शासकीय जमीन असेल, अकृषक जमीन असेल, कंपनी संस्थेची जमीन असेल, मंदिर मस्जिद यांची जमीन यावर विमा काढल्यास त्याची अत्यंत गंभीर दखल ही घेतली जाईल. या योजनेत आपण जे पीक शेतात लावले आहे त्याचाच विमा काढता येणार आहे आणि त्याचाच विमा घ्यावा. शेतात विमा घेतलेले पीक नसेल तर आपणास विमा नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागेल. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला विमा तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही तुमच्या शेतातील पिकासाठी विमा काढलेला असेल, अन्यथा तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही. तुम्हाला विमा नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागेल. मित्रांनो, यावर्षी भात, कापूस, सोयाबीन या पिकांमध्ये महसूल मंडळमधील पिकाचे सरासरी उत्पादन नोंदवताना रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञानाचा वापर करून येणाऱ्या उत्पादनास 40% भारांकन आणि पीक कापणी प्रयोगाद्वारे आलेल्या उत्पादनास 60% भारांकन देऊन मंडळाचे सरासरी उत्पादन निश्चित केले जाणार आहे. हा बाब देखील मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी तुम्हाला आधार क्रमांक आवश्यक असणार आहे. पीक विम्यातील अर्ज हा आधारवरील नावाप्रमाणेच असावा. पीक विम्यातील नुकसान भरपाई ही केंद्र शासनाच्या विमा पोर्टलद्वारे आधार संलग्न बँक खात्यामध्ये करण्यात येते. यासाठी आपले बँक खाते आधार संलग्न पेमेंट मिळण्यासाठी अधिकृत असणे आवश्यक आहे. आधार कार्डवरील नाव व बँक खात्यावरील नाव सारखे असावे, यामध्ये फरक नसावा.
विमा अर्ज भरण्यासाठी प्रति शेतकरी CSC विभागास रुपये 40 मानधन केंद्र शासनाने निर्धारित करून दिलेले आहे. ते संबंधित विमा कंपनी मार्फत CSC विभागास दिले जाते. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रति अर्ज 1 रुपयाप्रमाणे रक्कम CSC चालकांना देणे अभिप्रेत आहे. ही बाब देखील मित्रांनो अतिशय महत्त्वाची आहे, ती तुम्ही लक्षात घ्या. मित्रांनो, विमा संरक्षणाच्या महत्त्वाच्या बाबी नेमकी काय आहेत, म्हणजे नेमकी कोणत्या कंडिशनमध्ये तुम्हाला विमा संरक्षण हे लागू असते, तर पहा मित्रांनो, पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत पिकांच्या उत्पादनात येणारी घट, पीक पेरणी पूर्व किंवा लावणी पूर्व होणारे नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे होणारे नुकसान, काढणी पश्चात पिकाचे होणारे नुकसान आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान, या सर्व ज्या बाबी आहेत त्या विमा संरक्षणाच्या बाबी आहेत. आता मित्रांनो, विमा योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांनी नेमकी काय करावं, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो, अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यास देखील या विमा योजनेत सहभाग बंधनकारक नाही. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेले आहे त्यांनी विमा घेतलाच पाहिजे अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. मात्र त्यासाठी त्या शेतकऱ्याने विमा योजना भाग घेण्याच्या अंतिम दिनांकाआधी किमान 7 दिवस संबंधित बँकेस विमा हप्ता न भरण्याबाबत लेखी कळवणे गरजेचे आहे. इतर बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पिकासाठी कर्ज घेतलेले नाही असा शेतकरी आपला 7/12चा उतारा, बँक पासबुक, आधार कार्ड व पीक पेरणीचे स्वयं घोषणापत्र घेऊन प्राधिकृत बँकेत किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरच्या मदतीने आपण विमा योजनेत सहभाग घेऊ शकतात किंवा मग www.pmfby.government.in या पोर्टलचे सहाय्य तुम्ही घेऊ शकतात आणि पीक विमा काढू शकतात. या योजनेमध्ये सहभागासाठी जी अंतिम मुदत आहे ती 15 जुलै 2024 आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, 18 जून 2024 पासून विमा योजनेत सहभागी होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही विमा योजनेत सहभागी होऊ शकतात. मात्र अंतिम जी मुदत आहे म्हणजे अंतिम जी तारीख आहे ती 15 जुलै 2024 ही आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुम्हाला जर या पीक विमा योजनेत सहभागी व्हायचे असेल, तुम्हाला जर पीक विमा जर काढायचा असेल तर सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर पीक विमा काढून घ्या.
आशा आहे मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला नक्कीच आवडली असेल, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या पीक विमा योजनेसंदर्भातील अपडेट ही मिळू शकेल. आशा आहे मित्रांनो, नक्कीच तुम्ही तुमची कमेंट या व्हिडिओ संदर्भातील, या इन्फॉर्मेशन संदर्भातील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद कराल, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर कराल. धन्यवाद मित्रांनो.